लोकसभेत महाविकास आघाडीनं महायुतीला चांगला धक्का दिल्यानंतर आता दोन्ही पक्ष मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या तयारीला लागलेत. असं असलं तरी लोकसभेचा आलेला निकाल हा विधानसभेचा आरसा असणार आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आणि जनमानसात सुरू आहे. लोकसभेमध्ये तेरा ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पार पडली आणि अनेक ठिकाणी ठाकरे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असा कौल लोकांनी दिला. मात्र विधानसभेसाठी शिंदेसोबत गेलेल्या आमदारांच्या विरोधात लढण्यासाठी ठाकरेंनी आपले शिलेदार शोधले आहेत. ते कोण आणि तो मतदारसंघ कोणता हेच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार. दोन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेतील चाळीस आमदारांनी बंड केलं आणि ते राज्यात भाजपसोबत गेले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले. त्यानंतर पक्षाचं नाव शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह हे देखील एकनाथ शिंदे गटाला मिळालं. खरी शिवसेना आमचीच असा दावा कायम दोन्ही गट करत राहिले. पण या निवडणुकीच्या निकालानं शिवसैनिक कोणाच्या बाजूनं हे दिसून आलं आणि आता तेच विधानसभेत होऊ शकतं. विधानसभेत पाच आमदारांना पाडण्यासाठी ठाकरे यांचे शिलेदार सज्ज झाले आहेत. चला तर मग पाहूयात ते कोण आहेत. मालेगाव बाह्यमध्ये शिंदेसोबत गेलेल्या दादा भुसे यांना ठाकरे गटाचा उमेदवार धक्का देऊ शकतो. शिंदे गटात फूट पडल्यानंतर अद्वय हिरे यांनी शिवसेना गटात अर्थात ठाकरेंच्या गटात प्रवेश केला होता आणि तेव्हाच मालेगाव बाह्यमध्ये हिरे विरुद्ध दादासाहेब भुसे अशीच लढत होणार हे स्पष्ट झालं होतं. याचं कारण म्हणजे कधी काळी मालेगाव बाह्यमध्ये हिरे घराण्याचं वर्चस्व होतं, पण भुसेंमुळे ते कमी झालं आणि ते पुन्हा मिळवण्यासाठी अद्वय हिरे हेच दादा भुसे यांच्यासाठी तगडे उमेदवार असतील. असं असलं तरी सध्या हिरे तुरुंगात आहेत, त्यामुळे ते तुरुंगातून निवडणूक लढवतील की तोपर्यंत ते बाहेर येतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुढचा मतदारसंघ म्हणजे सिंधुदुर्गमधील सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. इथून शिक्षण मंत्री असणारे आमदार दीपक केसरकर आहेत. या अगोदर ते तीन वेळा इथून निवडून आले आहेत. यांना शिवसेनेचा तगडा आणि आक्रमक नेता फाईट देऊ शकतो. दीपक केसरकर यांना सावंतवाडीत शिवसेनेचे फायर ब्रँड नेते भास्कर जाधव हे धक्का देऊ शकतात किंवा त्यांच्यासमोर उमेदवारी घेऊन त्यांना टक्कर देऊ शकतात. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे ओवळा-माजीवडा, जो ठाणे लोकसभा मतदारसंघात येतो. या ठिकाणी शिंदे गटात असलेले प्रताप सरनाईक हे आमदार आहेत. तेथीलच भाजपचे नेते संजीव नाईक हे देखील आहेत. लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी प्रताप सरनाईक आणि भाजपचे संजीव नाईक या दोघांचंही नाव चर्चेत होतं.
प्रताप सरनाईक यांनाच विधानसभेला महायुतीत उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे संजीव नाईक हे बंडखोरी करू शकतात किंवा दुसऱ्या पक्षात जाऊन निवडणूक लढवू शकतात. त्यातल्या त्यात त्यांच्याकडे शिवसेना ठाकरे गटाचा पर्याय जास्त फायद्याचा ठरू शकतो. पुढचा मतदारसंघ तो म्हणजे भूम-परंडा. या ठिकाणी तानाजी सावंत यांना नक्कीच आव्हान तयार झालं आहे. याचं कारण म्हणजे मराठा आरक्षणाबद्दल त्यांनी केलेलं विधान. ते म्हणाले होते, मी काही पंचांग घेऊन बसलो आहे का की आरक्षण कधी मिळणार, असं उत्तर दिल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नक्कीच याचे परिणाम पाहायला मिळू शकतात. याशिवाय त्यांनी लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांच्याशी ओढावून घेतलेलं वैर त्यांना महागात पडणार आहे. सावंतांना विधानसभेत पाडू असं चॅलेंज निंबाळकरांनी दिलं आहे. त्यामुळे आता शिवसेना शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याची शक्यता जास्त आहे. त्यामध्ये आता तानाजी सावंत यांची आमदारकी धोक्यात आली आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. दोन हजार एक मध्ये आनंद दिघे यांचे निधन झाल्यानंतर शिंदे यांनी त्यांच्या वारसावर दावा केला आणि आनंद दिघे यांचे पुतणे असणारे केदार दिघे यांना बाजूला केलं असा आरोप नेहमी होत असतो. शिवसेनेत फूट पडल्यानंतर हेच लक्षात घेऊन एकनाथ शिंदे यांच्या विरोधात लढण्यासाठी ठाकरेंनी केदार दिघे यांची ठाणे जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली. ते लोकसभेत श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात लढतील किंवा विधानसभेत लढतील अशी चर्चा असताना आता एकनाथ शिंदे यांच्या विरोधात थेट केदार दिघे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. सध्या तरी जागा वाटपावरून मविआमध्ये कुरबुरी सुरू असल्याची चर्चा आहे. अशा ठाकरे स्वतंत्र निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. तरी आता विधानसभेला काय होईल हे निकाल जाहीर झाल्यानंतरच स्पष्ट होईल. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.